Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नमस्कार, Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलेलो खंडाळा तालुक्यातील पिंपरे बुद्रुक या गावामध्ये. या गावामध्ये गावकारभारी कोण याची उत्सुकता जी लागली होती, त्यामध्ये आता 84 ते 82 वयाच्या तरुण आजीबाईंना गावच्या कारभार सांभाळण्याचा योग मान मिळालेला आहे. त्याबद्दल या गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यास सुरुवात केलेली आहे. तरुण 82 वर्षाच्या तरुण आजीबाईंना जो सरपंच पदाचा मान मिळालेला आहे, तो त्यांचे मालक ज्यांनी 17 वर्ष गावाचा कारभार केला आणि त्या कारभारातून उतराई होण्यासाठी गावचे सरपंच पद 10 वर्ष सांभाळलं आणि त्या गावच्या कारभारातून उतराई होण्यासाठी या आजीबाईंना सरपंच पदाचा मान मिळालेला आहे. आपल्या तरुण सरपंचांचं वय 84 वर्ष आहे, त्याबद्दल काय सांगतात?
या ठिकाणी तेच मी म्हणतोय की माननीय पवार साहेबांचं वय लक्षात घेता त्यांचं जे तारुण्य आहे, त्याचप्रमाणे आमचे चुलते सुद्धा विकास काम करायला वय लागत नाही, चिकाटी लागते. त्याप्रमाणे त्यांच्या हातून हे ठरलेल्या वेळेमध्ये बिनचूक गोरगरिबांसाठी योगदान मिळेल याची मी ग्वाही देतो.
खंडाळा तालुक्यातील एका मोठ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची धुरा आता या 82 वर्षाच्या तरुणांनाही लाजवेल अशा तरुण आजींनी घेतलेली आहे. त्याबद्दल त्यांचं मत काय आहे ते जाणून घ्या. आजी, आता आपण सरपंच झाला आहात, त्याबद्दल काय तुम्हाला कशा प्रकारे आनंद वाटतोय?
सगळ्या आनंदच वाटतो.
आता गावाने जी एवढी मोठी जबाबदारी दिली त्याबद्दल काय सांगताल?
आनंद.
आनंद आहे. ज्यांच्या नेतृत्वाखाली या गावचा कारभार चालतो आणि ज्यांनी या सरपंच पदाची निवड केली ते असे धनाजी आयरेकर आहेत, त्यांच्याकडून आपण या विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण हे सरपंच पदाचे उमेदवाराचे दिलेले आहेत ज्याचा जिल्ह्यात डंका होणार आहे आता, त्याबद्दल काय सांगताल?
या ठिकाणी सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, पिंपरे बुद्रुक विकास आघाडी भैरवनाथ पॅनलच्या माध्यमामधून शांताराम धायगुडे आणि आम्ही सर्व मंडळी एकत्र आलो आणि सर्वांच्याच नेतृत्वाखाली या ठिकाणी पॅनल उभा करण्यात आला आणि ठरल्याप्रमाणे आम्ही पहिल्यांदा ज्या पद्धतीनं आमच्यात बसून ठरलं त्या पद्धतीनं प्रत्येकाने आपापले राजीनामा देऊन पुढची इनिंग चालू केली प्रत्येकाने आणि त्यामुळं आमच्या कुटुंबाला आता सरपंच पदाची माळ घातली गेली. यात 84 वर्ष माझ्या चुलते लीलाबाई आहिरेकर यांना जी संधी दिली ती अभिप्रेत आहे आणि एखाद्या तरुणाला लाजवल असं.
एक 2 मिनिट थांबवतो तुम्हाला. गावचा कारभार एखादी आहे का? विरोधक सदस्य काही आहेत का?
बिलकुल नाही. आता सुद्धा बघितलं, 9-0 आज झाले. 9-0नच आता.
आपल्याला असं म्हणायचं का? संपूर्ण गावाने मिळूनच हे उमेदवार दिलेले आहेत.
गावाने गावाने म्हणूनच त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलेले आहे आणि त्यात आमचे जेवढे सहकारी आहेत, जे मेंबर लोक आहेत आमचे सर्वच, धायगुडे भगिनी असतील, कोळपे भगिनी असतील किंवा कापशा भगिनी असतील, अन्य आमचे विद्यमान उपसरपंच अनिल धायगुडे असतील किंवा माझे मित्र विकास धायगुडे माझे उपसरपंच असतील, सर्वच तरुण तरुण तडफदार आहेत आणि गावचा कारभार एकतर्फी कधीच होत नाही. सगळ्यात बसून सल्लामसलत करून आतापर्यंत कारभार झाला. इथून पुढे मी पार्टी प्रमुख होऊन शांताना आम्ही सर्वच जण एकच निर्णय घेणार आहे की आम्ही ज्येष्ठ मंडळी गावातली जे आम्हाला वगैरे असेल, अशा मंडळीचा बाळासाहेब पाटील वगैरे या सर्वांचाच आम्ही सल्ला घेतो आणि सल्ला घेऊन पुढं नियोजन करतो. मग मग चव्हाण असतील, अगोदर असतील, हरिताते असतील, दिनाबापू असतील, पोपट आमदार यादव असतील, अन्य कोणी असतील.
म्हणजे संपूर्ण गावकऱ्यांनी मिळून
संपूर्ण गावातल्या ज्येष्ठ मंडळीचा आम्ही पहिल्यांदा विचार विनिमय करतो आणि बॉडी ती अंमलात आणते आणि चांगल्या पद्धतीनं श्रीमंत रामराजे आणि मकरंदाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ह्या गावचा विकास चांगल्या पद्धतीने चालू आहे. इथून पुढे त्याला गतिमान करण्याच्या दृष्टीनं आमच्या चुलतींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही कटिबद्ध आहोत. पाटील त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही कटिबद्ध आहोत. पाटील आणि सुखदेव शिंदे, संतोष शिंदे, हरी धायगुडे, सर्वच मित्रमंडळी त्यामध्ये आले, सर्वच गावकरी आले. त्या सर्वांनी माझ्या सोसायटी सर्व संचालक मंडळी या ठिकाणी त्या सर्वांनी मला मदत केली. त्याबद्दल आमच्या कुटुंबातर्फे आणि गावाच्या तर्फे त्या सर्वांचा आभार.
बद्दल जेवढं सांगायचं तेवढं कमीच आहे. ह्याच आता जे पुढं वाटचाल करणार आहे ते चांगल्या पद्धतीने करू शकतील, एवढंच मी.
लीलावती शिवाजीराव आयरेकर.
काय वाटतंय आता आपली सरपंच पदाला निवड होती या, काय गावासाठी आपण काय करणार आता?
आनंद आहे. आता माझ्या मालकाने सगळं गाव सुधारवले, मी बी तशीच माझा मोठं नाव नाही गाव बास एवढंच. 18 वर्षे सरपंच होते.
वय किती आपलं आजी?
86. मला आनंद झालाय सगळ्या गोष्टीचा. मोठं माझं नाव मिळवलं, मग मला येतं डोळ्याला पाणी. नवऱ्याच्या पावलावर पाऊल टाकून मी गाव सुधारणार.
आता सरपंच झाल्यावर गावासाठी काय करणार?
आता गाव काय सांगेल ते करणार.
पण गावासाठी चांगलं करणार.
चांगलं करणार. आणि चांगलं झालं, लक्के झालं. काय नव्हतं, सरपंच मालक होत. सगळं गाव सुधारवलं. साऱ्याला घर बांधून दिली. सगळे मोठं मोठं सगळं चांगलं केलं.
होय ना?
हा.
आता तुमचं मालक सरपंच होतं, त्याच्यामुळे तुम्हाला सरपंच पदाची माळ दिली का गळ्यात ह्यावेळेस?
हो, दिली बघा की.
हा हा हा, हा.
दिली का नाही मला? देवाला किती कृपा आहे.
हा, ती निवडणुकीला उभा राहिला होता का?
नाही.
नाही, पहिलीच वेळ. आणि पहिलीच वेळ तुम्ही सरपंच होताय.
पहिलीच वेळ. हा, पहिलीच वेळ सरपंच. गावकऱ्यांनी मला सरपंचाचे पद दिले म्हणून मी आभारी आहे.
या गावचा कारभार पाठीमागं तात्यांनी 14 ते 15 वर्ष या ठिकाणी सक्षमपणे या ठिकाणी पार पाडला होता. त्यांच्या नंतर त्यांच्याच कुटुंबातील त्यांच्या पत्नी या लीलाबाई आयरेकर यांनी या ठिकाणी हा कारभार स्वीकारलेला आहे. याचा आम्हालाच नाही तर संपूर्ण गावाला याचा अभिमान आहे.
कारभारात आम्ही सर्वजण त्यांचं पूर्ण सहकार्य करू.
जिल्ह्यातील पहिलीच अशी घटना असेल की 82 वर्षाच्या तरुण आजींना इतक्या मोठ्या गावाच्या सरपंच पदाचा मान मिळालेला आहे. सोमेश्वर रिपोर्टर मी विजय लकडे, खंडाळा.